उदगीर शहरातील सर्वे नंबर 344 वरील जमीन बालकृष्ण मुक्कावार यांनी 4 एकर 34 आर जमीन खरेदी घेतली, मात्र फेरफार करते वेळेस 6 एकर 48 आर जमिनीचा सातबारा तयार केला. याबाबत उच्च न्यायालय, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांचे निकाल देखील चव्हाण यांच्या बाजूने लागले असतानाही तहसीलदार, तलाठी, मंडळाधिकारी यांनी या निकालाला केराची टोपली दाखवत या जमिनीवरील खरेदी खताचे फेरफार करत आहेत. बालकृष्ण मुक्कावार यांनी चव्हाण यांची 48 आर जमीन अधिकाऱ्यांना हाताशी धरून स्वतःच्या नावाने सातबाऱ्यावर लावून घेतल्याचे आरोप चव्हाण यांनी केलेले आहेत.
मी राजेश सिंग किसन सिंग चव्हाण, राणा चिल्लरगी गल्ली, उदगीर. हे संपूर्ण जागेवर कृष्ण रमेश मुक्कावार यांनी अतिक्रमण केलेले आहे. त्याचा ह्या जमिनीचे काहीच संबंध नसताना यांना इलिगल बांधकाम केले नगरपालिकेला. इथं तर आमच्या 48 गुंठे निघाली, पण हे खरं म्हणजे नाही काय रतनसिंग धनसिंग ते मालक होते, पण त्याच्यात त्यांनी शिवाजी मुक्कावरनं नाही का 6 एकर 4 गुंठेची 6 एकर 4 गुंठेची चतुर्सीमा घालून 4 एकर 34 गुंठे घेतले आणि म्हणजे नाही का पूर्व पश्चिम ते 6 एकर 4 गुंठ्याचं घातलं त्यांनी. यांची अजून हद्दच कायम नाही 4 एकर 34 गुंठ्याची, तरी ह्यांनी इलिगल कोणती तर जागा धरून बांधकाम करायला लागल्यात.
असं काही कोर्टात वाद आहे का?
हा, वाद चालू आहे की आतापर्यंत आता सिनियर डिव्हिजनला त्यांना दाखल केले कृष्ण रमेश मुक्कावर विरुद्ध कपिल श्यामसुंदर मुक्कावर. त्याच्यामध्ये आम्ही पार्टी ॲड ॲप्लिकेशन मंजूर झालं आहे आमचं. 1 तारखेला ऑर्डर झाली 1/11/2025ला. सध्या अमेंडमेंटसाठी दुरुस्ती दाव्यामध्ये आम्हाला पार्टी करून घ्यावं म्हणून प्रतिवादी क्रमांक 2 म्हणून करून घ्यावं. याच्यात त्याचं काहीच संबंध येत नाही ना. कपिल श्यामसुंदर मुक्कावरचं तर सर्व नंबरच नाही खरेदी खतमध्ये. आता त्याने म्हणतात उगा आमची जागा आहे, आमची जागा आहे, काहीच नाही यांचं, एक गुंठासुद्धा नाही याच्यात.